हा साहेब मी दुपारी फोन लावला होता चार वाजता तर आपल्या धाराशिवमध्ये बेसिकली भूमपरावाशीमध्ये ढग फुटी झालेली आहे प्रत्येक ठिकाणी भयानक झालेला आहे तासा दोन तासामध्ये जवळपास दोनशे मिलीचा पाऊस पडलेला आहे हेकडं आणि खरीपी तरी एक काहीच राहिलेलं नाही पण जवळपास तीस ते चाळीस टक्के गावांना पाण्यानं वेडा दिलेला आहे लोकांच्या वस्तीवर लोक अडकले होते एनडीआरसाठी मी फोन केला होता एकनाथ भाऊ नाही मी फोन केला होता आपल्या खोपेनं ते हेलिकॉप्टर पाठवलं पण दोन खेपा झाल्यानंतर पुन्हा पाऊस सुरू झाला की ते बंद पडलं मग कलेक्टर साहेबांनाही सांगितलं होतं की एनडीआरएफच्या टीम सोलापूरकडच्याही मागवा आणि आपल्या पुण्याच्याही थोड्या मागवं कारण इथं गरज आहे अर्जंट yes, yes. तर साहेब तुम तेवढी मदत पाहिजे की आता शेतकऱ्यांची yes, yes. हा, हा त्या ठिकाणी इमर्जन्सी कारण आत्ता सध्या पाऊस yes. चालू आहे साहेब इथं आत्ता पाऊस चालू आहे तो एक मुद्दा आणि दुसरा मुद्दा सर आता आपल्या ज्या आपण ज्यावेळेस मागचं दोन हजार बावीस नंतर एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे जे शेतकऱ्यांना आपण हे नुकसान भरपाई देत होतो तर ते काहीतरी आता क्षेत्र कमी केले ते लोकांची मागणी ओरड आहे नाही ना एनडीआरएफ तो एक आहे मुद्दा आणि आपल्या ह्याच्यामध्ये धोरणामध्ये नदीच्या कडेचे किंवा वड्याच्या कडेच्या जमिनी मातीसहित खरडून गेलेले आहेत त्या बाबतीत अजून धोरण नाही तर धोरण एक ठरवावं लागेल कारण प्रचंड नुकसान आहे शेतकऱ्यांचं हा सर तेवढं प्लीज सर हो सर आणि एनडीआरएफच्या टीमसाठी जरा साहेब आम्हाला पाहिजे आणखी एनडीआरएफच्या टीम कारण आता सुद्धा कमीत कमी दोनशे ते तीनशे लोक आमची वेढा दिलेला आहे पाण्यानं इथं इमिजिएट सर प्लीज थँक्यू सर थँक्यू